भारतात दरवर्षी मान्सून येतो आणि सोबत आणतो पाऊस, आनंद आणि काही वेळा विनाश. पण जेव्हा पूर, भूस्खलन किंवा इतर नैसर्गिक आपत्ती उद्भवतात तेव्हा प्रश्न निर्माण होतो, याला जबाबदार कोण? सरकार, ज्यांच्याकडे नियोजन आणि पायाभूत सुविधांची जबाबदारी आहे. निसर्ग, जो आपल्या लहरीपणाने कोणालाही न जुमानता धुडगूस घालतो, किंवा स्थानिक लोक ज्यांच्या कृती किंवा निष्काळजीपणामुळे आपत्ती अधिक गंभीर बनते. भारतात या विषयावर सतत चर्चा होत असते. आज आपण या मुद्द्यावर सखोल विश्लेषण करणार आहोत, विशेषतः नुकत्याच घडलेल्या मान्सूनशी संबंधित घटनांचा आणि राजकीय वादांचा विचार करून. चला मग या बातमीत आपण सत्य शोधण्याचा प्रयत्न करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Monsoon हा भारताच्या अर्थव्यवस्थेचा, पर्यावरणाचा आणि संस्कृतीचा आधार आहे. परंतु जेव्हा तो अतिवृष्टी, पूर किंवा भूस्खलनाच्या स्वरूपात विनाश घडवतो तेव्हा दोषारोपांचा खेळ सुरू होतो. भारतात अनेकदा पत्रकार, सामान्य नागरिक आणि राजकारणी यांच्यात यावरून वादविवाद होतात. यंदाच्या 2025च्या मान्सून हंगामातही अशा काही घटना घडल्या ज्यांनी हा वाद पुन्हा पेटवला. चला मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम नुकत्याच घडलेल्या मान्सून विनाशाच्या घटना आणि वाद. यंदाच्या मान्सूनने उत्तराखंड, महाराष्ट्र आणि बिहार सारख्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान केलं आहे. विशेषतः उत्तराखंडमधील उत्तरकाशी येथे धराली गावात ढग फुटल्याने मोठी हानी झाली. येथे 6 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या या घटनेत अनेक घरांचे नुकसान झाले आणि स्थानिकांनी याला मानवनिर्मित आपत्ती म्हटले. परंतु काँग्रेस पक्षाने यावर टीका करताना म्हटले की पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात म्हणजेच इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये बांधकामांना परवानगी देणे ही सरकारची चूक आहे. त्यांनी थेट उत्तराखंड सरकार आणि केंद्र सरकारवर दोष ठेवला. महाराष्ट्रातही मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये अतिवृष्टीमुळे रस्ते जलमय झाले आणि पूरस्थिती निर्माण झाली. येथेही स्थानिकांनी आणि विरोधी पक्षांनी सरकारवर निष्काळजीपणाचा आरोप लावला. उदाहरणार्थ काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटने मुंबई महानगरपालिकेच्या अपुऱ्या ड्रेनेज व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. याउलट सत्ताधारी भाजपने याला निसर्गाचा रौद्रावतार म्हटले आणि स्थानिकांनी कचरा व्यवस्थापनात सहकार्य न केल्याचा दावा केला. मग सरकारला दोष देण्यामागचे कारणे? सरकारवर दोष ठेवण्याचे कारणे अनेकदा स्पष्ट असतात. भारतात पायाभूत सुविधांचे नियोजन आणि देखभाल ही सरकारची जबाबदारी आहे, परंतु अनेकदा अपुरे नियोजन, भ्रष्टाचार आणि निधीचा गैरवापर यामुळे आपत्ती व्यवस्थापन कमकुवत ठरते. उदाहरणार्थ सर्वप्रथम उत्तराखंडमधील धराली घटना. येथे पर्यावरण तज्ज्ञांनी सांगितले की संवेदनशील क्षेत्रात बांधकामे आणि रस्त्यांचे प्रकल्प यामुळे भूस्खलनाचा धोका वाढला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी याला सरकारच्या चुकीच्या धोरणांचा परिणाम म्हटले. मग मुंबईतील पूर. मुंबईत दरवर्षी पावसाळ्यात रस्ते आणि रेल्वे बंद पडतात. यंदाही जुलै ऑगस्ट 2025 मध्ये मुंबईत झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात पाणी साचले. विरोधी पक्षांनी याला महानगरपालिकेच्या नाल्यांच्या स्वच्छतेच्या अपयशाशी जोडले. मग बिहारमधील पूर. बिहारमधील पूरग्रस्त भागांमध्ये राष्ट्रीय जनता दलाचेच म्हणजे RJDचे नेते तेजस्वी यादव यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली की पूर निवारणासाठी पुरेसा निधी आणि नियोजन नाही. त्यांनी याला सरकारी नाकारतेपणाचा परिणाम म्हटले. आता जरा पुढच्या भागाकडेही वळूया. निसर्गाची भूमिका. निसर्गाला दोष देणे सोपे आहे, कारण मान्सून हा स्वाभाविकपणे लहरी आहे. यंदा जागतिक तापमान वाढीमुळे समुद्राचे तापमान वाढले, ज्यामुळे मान्सूनचा पाऊस अधिक तीव्र आणि अनियमित झाला. 2023-24 मध्ये समुद्राच्या तापमान वाढीमुळे पावसाचे प्रमाण अभूतपूर्व वाढले. यामुळे उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि भूस्खलन झाले. पर्यावरण तज्ज्ञ रामचंद्र गुहा यांनी सांगितले की भारतातील उष्णकटिबंधीय पर्यावरण हे नाजूक आहे आणि मान्सूनच्या अनियमिततेचा परिणाम येथे अधिक गंभीर असतो. पण केवळ निसर्गाला दोष देऊन आपण जबाबदारी झटकू शकत नाही. मानव निर्मित बदल जसे की जंगलतोड, अनियोजित शहरीकरण आणि पर्यावरण नियमांचे उल्लंघन यामुळे निसर्गाचा रुद्रावतार अधिक भयानक होतो. मग स्थानिक लोकांची भूमिका. स्थानिक लोकांनीही काही प्रमाणात जबाबदार ठरवले जाते. उदाहरणार्थ, सर्वप्रथम कचरा व्यवस्थापन. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये नाले आणि नद्यांमध्ये प्लास्टिक आणि कचऱ्यांमुळे पाण्याचा निचरा होत नाही. यंदाच्या पावसाळ्यात मुंबईत अनेक ठिकाणी कचऱ्यांमुळे नाले तुंबले, ज्यामुळे पूरस्थिती बिकट झाली. मग अनधिकृत बांधकामे. उत्तराखंड आणि महाराष्ट्रातील डोंगराळ भागात नद्यांच्या काठांवर आणि संवेदनशील क्षेत्रात अनधिकृत बांधकामे यामुळे भूस्खलन आणि पूर यांचा धोका वाढला. स्थानिकांनी अनेकदा नियम दाब्यावर ठेवून बांधकामे केली, ज्याला स्थानिक प्रशासनानेही दुर्लक्ष केले. मग जागरूकतेचा अभाव. अनेक ठिकाणी स्थानिकांना आपत्ती व्यवस्थापनाबाबत प्रशिक्षण किंवा माहिती नसते, ज्यामुळे ते स्वतःचा जीव आणि मालमत्ता वाचवण्यात अपयशी ठरतात. आता जरा पुढच्या भागाकडे वळूया. राजकीय वाद आणि आरोप प्रत्यारोप. मान्सूनच्या विनाशामुळे राजकीय वादही पेटतात. यंदाच्या संसदेच्या मान्सून अधिवेशनात विरोधी पक्षांनी सरकारवर जोरदार टीका केली. काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन धोरणांवर प्रश्न उपस्थित केले. दुसरीकडे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवर राष्ट्रीय गौरवाच्या क्षणांचा अपमान केल्याचा आरोप केला. मग उपाय आणि भविष्य. हा वाद सोडवण्यासाठी सरकार, स्थानिक आणि निसर्ग यांच्यात समन्वय आवश्यक आहे. जसं की सरकारने अधिक चांगले नियोजन, निधीचे योग्य वाटप आणि पर्यावरण नियमांचे काटेकोर पालन ठेवावे. मग स्थानिकांनी कचरा व्यवस्थापन नियम पाळणे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे प्रशिक्षण घेणे.
जागतिक तापमान वाढीचा सामना करण्यासाठी पर्यावरण संरक्षण आणि जंगलतोड थांबवणे. पर्यावरण तज्ज्ञ माहेश रंगराजन यांनी सांगितले की भारताचे मान्सूनशी असलेले नाळ ही शतकानुशतके जुने आहे, परंतु आता आपल्याला पर्यावरणाशी अधिक जबाबदारीने वागावे लागेल. मान्सूनचा विनाश हा एक जटिल प्रश्न आहे आणि याला केवळ एकाच पक्षाला दोष देणे चुकीचे आहे. सरकार, निसर्ग आणि स्थानिक लोक यांच्यातील समन्वय आणि जबाबदारी यातूनच यावर तोडगा निघेल. भारतातील पत्रकार आणि जनता यावर चर्चा करत राहतील, परंतु खरा बदल तेव्हाच होईल जेव्हा आपण सर्वजण एकत्र येऊन उपाय शोधू. तुम्हाला काय वाटतं, कुणाला दोष द्यावा? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.